शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता सकाळी 7-7:30 वाजता चांगल्या प्रकारचा बैल बाजार भरलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर घेणार आहे, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा. पाहू शकता तुम्ही किती चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. काही नामवंत व्यापारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. बैलजोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा बाजार सोमवार या दिवशी भरतो. तुम्हाला एक विनंती राहील, आपण जर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
तिकडे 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 लावतो. हे बाबला तिकडे बैल घेऊन हे तिथे बघ नाही तसं तुझा रे.
हे शेतकरी आहे, कुठले तुम्ही?
हो दादा,
नाशिक पातडीचे.
काय मारते ना का
यांना पण एक बैल घेऊन द्यायचा आहे आणि आपल्याला पण 2-5 खरेदी करायचे. आज माल नाही आहे बाजारात, लई माल कमी आहे.
किती आज माल कमी का बरं? का कारण काय?
नाही, मालच येत नाही.
त्याला काही कारण आहे. काय झाले तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांनी बैल माग स्थितीत घेतलेत पहिले आगुटीला, आता कमी आम्ही मागितले हो, मालकाच काही तर उपस्थित होणार.
हां हां
सरपंच जय हरी, सरपंच जय हरी. झालंय काय, शेतकरी वर्गाला वाटतं माय पैसे व्हावं. कारण ते मालामध्ये तरकारीचे पैसे होते ना, तामट्याचे पैसे होते ना, बैलाचे पिठण असं काहीच होत नाही. लोकांनी 90 नाही घेतलं आणि आज सर 70ला ओपले हो, 25,000 रुपयाची वैयक्तिक तरी होती का?
पाऊस बी जरा कमी आहे ना,
त्यामुळं बैला
पाऊस कमी
पावसामुळे बी थोडं.
प्रमाण कमी झालं आणि पाऊस आहे पण.
जास्त. खप कोणत्या बैलांना आहे, शेती कामाचे का शर्यतीचे?
बोला
आता शर्यतीच्या बैलांना कमी जास्त, शेती कामाचे जरा कमी भावात विकू राहिला.
शर्यतीच्या. ट्रॅक्टरमुळं लोक ट्रॅक्टरची शेती करतात.
हा, ट्रॅक्टरने शेती करता.
तुम्हाला किती बैल न्यायचे आज?
एक बैल घ्यायचा आहे त्यांना.
एकच घ्यायचं आहे. आणि तुम्हाला चाळीसगावला
चाळीसगावला आपण काय वासरा जेवढे भेटले 7, 8, 10 तेवढे घेऊ आता.
तेवढे घेऊन.
हा, पण मालच नाही ना आज, मालच नाही.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9970712798. आता पप्पू शेटकडून 2 घेऊ, तिकडे 2 घेऊ, असे 4-6 वासरं घेऊ आपण.
4-6 घेऊन जाणार.
हा पप्पू शेठ, चला करा काय व्यवहार करता, चला बोला ना फटाफट.
बोला ना, ए बोला ना, तुम्ही सौदा करायचा, नारळ तुमच्या हाताने फोडायचा, मग आता काय माहिती आहे, पांढरं पांढरं.
या इकडं, हे बारके वासरं द्या मला. असं आहे का?
हा तिथून काय नाही का
काय या बारक्या
हे ते ते कंत कंत चालेल. बोला बोला जे याचा यावर इथं तुमचा दिला नाही बघ,
ठीक आहे, कोणता?
हा इथं दिला नाही,
बर,
तो इथं दिला नाही, हा इथं मागे. तसं तुमचं गणित जुळत असेल तर नाही, नसेल जुळत आपलं प्रेम सदांकदा असंच राहील.
नाही नाही नाही, करू ना व्यवहार करू.
म्हणजे नाही सांगतो, येऊ द्या तुम्ही.
मी बी आत्ता आलो, जरा येडा मारतो.
नाही नाही येडा मारा ना तुम्ही, येडा मारा, थोडं फ्रेश व्हा.
हा, पण यांना एक बैल द्या.
नाही देऊ ना, तुमच्या हाताने द्या, द्या ना, तुमच्या हाताने द्या.
हा, त्यांना एक बैल द्या.
हा तिकडे नका पाहिजे दाखवू.
यांचे आता जोड नाही आले.
एक एकाच सांगा.
याचं 70 सांगितले, त्याचं 40.
आणि याची? 70 आणि 40. व्यापारी आहेत का शेतकरी? दोनच आणले होते.
हा,
फायनल किती सांगणार याचे?
फायनल देऊ ना
लाखापर्यंत दोन्ही. मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर 89 75
हां
77 05 29.
हां. नाव काय म्हणले तुमचं?
मधुकर मोठे, गाव हिंगणे, तालुका श्रीगोंदा.
गाव? हां, माझं झालं, मी निघले आता.
हॅलो, MH 17 4763 Maruti Suzuki, ज्याची गाडी असेल त्यांनी बाजूला काढून घेणे. MH 17 4363, दुकानदाराला दुकान लावायची, आपली गाडी बाजूला काढून घेणे.
काय किंमत सांगितली यांची? किंमत किती सांगितली?
MH 43 5524, MH 46
30, 32, 35. कसे आहेत दाती? दाती कसे आहेत? सगळे आदत.
6400, MH 12 7926 pickup.
पळावलेले आहेत का? final किती सांगणार?
धान्य बाजारात आपल्या गाडी लागलेले, ज्याच्या गाड्या असेल त्यांनी बाजूला काढून घेणे, दुकान लावायचे, आपल्या गाड्या बाजूला काढून घेणे,
हां, व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर सांगा ना.
70 28 26 71 65.
तीनच होते का? तीन राहिले. सांगितले याची किंमत किती सांगितली?
बाजूला काढून घेणे. MH 14 21 77 टेम्पो,
55. कुठला आहे बाई? मुंबईचा आहे. व्यापारी आहेत का शेतकरी? एकच आणला होता. मागणी काय होती?
MH 17 4763 Maruti Suzuki, ज्याची गाडी असेल त्यांनी बाजूला काढून घेणे,
55ला. mobile number सांगा ना.
88828744987.
दाती कसं आहे?
दुकानदाराला दुकान लावायचे, आपल्या गाड्या बाजूला काढून घेणे.
सहा दात.
MH 46 CR 10400,
जात कोणती आहे?
खिलारी
MH 12 7926 pickup.
काय किंमत सांगितली जोडीची?
जुडची 1,10,000.
हा, 1,10,000. कुठले आहेत बैल?
चार चार जाती
चार चार दातीत. कुठले आहेत?
असं तिकडले पिंपळगावचे, पिंपळगावचे.
हां, पिंपळगावचे आहेत. फायनल किती सांगणार?
फायनल लाखाला देऊ.
हां, लाखाला. मोबाईल नंबर सांगा ना.
95 61 31 25 19.
काय किंमत सांगितली याची?
55.
55. कसं आहे दाती?
साहेब.
दोन दाती. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी. एकच आणला होता? एकच आणला होता का?
दोन आणले होते, एक गेला.
एक दिला. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. हां,
9325000797.
फायनल किती सांगणार याचे?
45.
काय किंमत सांगितली हो? कुणाचे आहेत? मामाचे आहेत का?
आज बरेच खरेदी दिसती.
तुमच्या लाईन याड लावले, लोक फोनच करतात इतकं. नको माल म्हणलं तरी बळच माग लागल्यासारखं, ने मागावडा ने मागावडा.
किती आणले होते आज?
ही दोन दिल्या ताई.
ते दोन दिले, ते कसे दिले?
तर काय काय होतं, घेतलेलं सांगितलं का व्यापारी काय म्हणतो, आम्ही तिला सांगितलं आम्हाला पुढे वापता येत नाही मला. पण ती शर्यतीची वासर चांगली ती दिले दोन.
शर्यतीचे आहेत का? हां.
1 2 3 4 5 2 7 7 आणि 1 6.
हां,
हे बैल जुळून आणा बरं का व्यवस्थित. हॅलो, हा आलो आलो. जुळून बैल आणतो. हो ताई घ्या दोन बैल जुळून घालू मग ही पण ताई यांचे 65,000 रुपये लास. हा लास.
65,000 लास्ट. शर्यतीचे आहेत का शेतकामाचे?
नाही ना, शेतीचे काम आहे ताई.
शेतीकामाचे आहेत.
हा
आज बाजार जरा डाऊन दिसतोय का लवकर आल्यामुळं?
बाजारात थोडं चालायचं थोडंफार, मग असं होतं त्याला काय सांभाळायची हे करायचं थोडंफार. बैल का आपण फुकट देणार आहे का लोकांना? आपण पैसे लावलं.
किती आणले होते?
बैल ताई 17 आहेत बघा ना. आता अजून गाडी येते एक.
एक गाडी येते अजून.
ही बैल आहेत बघा पुढून बैल
यांच्या काय किमती सांगितल्यात?
ताई. ता ए बा नीट बैल धर रे, नीट बैल धर, सरळ बैल धर.
घेते घेते, बरोबर आहे.
येऊ दे बस इथे, येऊ दे मध्ये घाला पहिले, इथं घाल मध्ये मध्ये.
काय किंमत सांगितली यांची?
ताई यांचे 1,20,000 यांचे दोघांचे.
1,20,000 यांची.
यांचे 1,10,000 सांगायला.
हां,
याचे लाख 45 घ्यायचे, कमी नाही द्यायचा तांबडा.
1 लाख रुपये.
हा तांबडा 45 कमी 1 रुपया नाही द्यायचा.
45. हां,
यांचे 1,10,000 मागतात 90 ला 95.
आज शेती कामाचे शर्यतीचे दोन्ही पण आहेत.
हे समधी बैल ताई कामाची, यांना काय बोलायचंच नाही यांना. ही बैल कामाची, आपली बैल आहेत. ही बैल अजून बैल गाडीतून उतरायचे, बैल जुळून आणायला चालले. इथं इथं काम चाललंय बघ, पाणी टाकी तिथं गाडी आली बघ, बैल जुळून आण.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
बैल ना ताई आडाखड पायाचा बैला नीट सरळ उभं राहते, लाईव्ह चालू आहे. पायाचा आडाखड मारकी नाही काय नाही, खालून सोड बैल. सर रे काय सर सुनील
पाहू शकता शेतकरी बंधूंनो, यांची व्हिडिओ काढते किंवा यांची शूटिंग काढते याचं कारण एकच आहे, क्वालिटीचे बैल आहेत, व्यवहार पण चांगल्या प्रकारे जुळून दिला जातो, दुसरं काहीच कारण नाही. तुम्ही वाईट कमेंट करू नका. तुम्हाला एकच विनंती राहील, माझं काम आहे तुम्हाला क्वालिटीचे बैल दाखवणं, जिथं क्वालिटीचे बैल असते तिथले बैल दाखवते. असा समज करून घेऊ नका का मी फक्त यांची शूटिंग काढते याचा अर्थ हे मला पैसे देतात.
नाही
पैसे बिशे काही देत नाहीत.
त्यांना मामा मोठा
मला जे कोणी म्हणतं ताई तुम्ही आमची शूटिंग काढा, प्रत्येकाची शूटिंग काढली जाती.
कुठे त्यांची 1 लाख कुठले तुम्ही दादा? बैल चांगले द्या ना सोडायची. अहो बाया माणसांनी सोडायची बैल म्हणलं तुमच्या ताब्यात गेला बैल सोडा जा ना तुम्ही. अहो आम्ही काय म्हणतो, तुम्ही जा ना सोडा, तुम्ही जा ना डायरेक्ट इथंच पार्क करायची बैलांनी. ते ताई लाईव्ह काढतात ना, ताईने बैल धरायची. यातले एका बैलने मारलं ना ते जुळच फुकट देऊन टाकेन आखी. दादा 1 लाख 10 सांगायला. अहो आता शेतकरीच नाही, तुला केवढं बैल चालते तुम्ही लगेच पहिले मागून म्हणून पकड मला सांगतो.
काय किंमत सांगितली याची?
सांगा 40,000.
40. कसं आहे दाती? चार दाते. फायनल किती सांगणार?
हो, झोपणीचं आहे का? काय ह्याचं गाड्याचं का काय ह्याचं? काय सांगता याचं? 40,000 एकटेच.
द्यायचा.
द्यायचा कुठं?
द्यायचा कसा? हा,
25ला द्यायचा का?
आहे का? सांगा ना नेमकं ते बी बोला
काय जुपणीचं आहे?
त्यांना परवडलं पाहिजे ना.
की.
25ला द्या, रोख चोख पैसे. आणि हेडीमध्ये जाऊन द्या एकन लगेच टाकून.
तेवढ्याला हा 35 ऐकलं की 35 आणि 40 म्हणलं का? म्हणा ना, म्हणा ना.
मामा
म्हणा नेमकं दाताला कसं? अहो आमच्या पाहिजे जोड असेल तुमचा काय घेऊ? अहो, तुम्ही नेमकं म्हणला तर म्हणजे मग होईल बरोबर. मग हाय हाय.
वाडा चांगला.
कशासाठी? शेती कामासाठी पाहिजे का?
शेतीसाठी.
शेतीसाठी
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जामखेड.
व्यापारी आम्ही बी.
जामखेडचे आहेत.
हो.
याला जोड
हा जोड लावायचा असंच घेऊन एखादा आणि छकड्याला पळवायचे.
जोड लावून ना पुन्हा
पळवायचे.
हो. अवतार झोपलाय का रे? दात कसे झाले त्याला? चार दात. चार दात झाले का? बरं द्यायचं का? काय चेष्टा नाही म्हणजे खऱ्याच आहे. बरं द्यायचं का? हा दर बरं कुठं द्यायचं नक्की? हा
आहे का तुमच्याकडे?
हा
तुमच्याकडे संरक्षण आहे का?
नाही का?
आहे का संरक्षण?
अरे गोर बारीक आहे, महाग शिंग आहे. हो.
संरक्षण आहे का?
हा अरे वस्तू आहे, वस्तूला बघूनच पैसे, मला बघून पैसे नाही तर.
म्हणा म्हणा, मन मन पोऱ्या मन मन.
मन द्यायचं मन टाकून मन बरं.
सकाळी भारी मन, सकाळ सकाळ मन.
हा
अरे मारू का थाप? अरे हाणू का?
अहो ती द्यायना ना. अरे ह्याला जोड लावायला मला माफ पडतोय
काय करू?
अरे
ए
एकदा नाही.
किती हन हन
मारू का?
हा
हन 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 का?
अरे मारू का थाप?
कमी म्हणलं नाही त्याला, जाऊ दे म्हणलं मोठ्या बायला.
अरे बाजार कोण केली तर जाऊ दे, सकाळच्या वारी द्या.
काय किंमत सांगितली याची? कुठला आहे बाई? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. एकच आणला होता का? किती आहेत? हां, हे दोन आहेत.
पाच आणले, दोन दिले.
दोन दिले. या दोन्हीची काय किंमत सांगितली?
कशा? 27,000.
27,000. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
95 52 23 20 79.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. फायनल किती सांगणार याचे?
27,000.
27. कसं आहे दाती म्हणले?
दोन दाती.
दोन दाते.
काय किंमत सांगितली याची?
सांगायला 45.
45 आहे. कुठला आहे बैल?
बैल पारगाव मंगरूळ.
पारगाव.
मंगरूळ.
मंगरूळ पारगावचा. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी. एकच आणला होता?
हा, एक.
कसा आहे दाती?
दाताला चार दात.
चार दाते. चालवलेला आहे का अवताला?
नाही नाही, शर्यतीचा आहे.
पळवलेला आहे. शर्यतीचा आहे. फायनल किती सांगणार याचे?
35 पर्यंत देऊ.
35 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा ना.
72 49 68 69 64.
दाती कसं आहे म्हणले?
चार दात.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
सांगा ना. सांगायला त्यांचे 70,000 आहे.
70 आहे. कुठले आहेत बैल?
इथले.
कसे आहेत दाती?
सहा सहा जाती.
साय साय दाती. कामाची बोली आहे का?
कामाची सगळ्याची बोली.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा ना.
8788256494.
दाती कसे आहेत म्हणले?
सहा सहा जाती.
सहा सहा दाती. काय किंमत सांगितली यांची?
दोन्हींचे 85,000 आणि याचे 55,000.
एकाचे 55 आहेत. कसे आहेत दाती?
दात जुळले, हा सहा दात.
जुळले, सहा दात. जात कोणती बैलांची?
गावठी आहे.
गावठी आहेत. कुठले आहेत बैल?
नांदूर खंदरमाळ.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. तीनच आणले होते?
हा, चार आणले होते.
एक दिला. तो कसा दिला?
तो 43 दिला.
व्यापाऱ्याला का शेतकऱ्याला?
व्यापाऱ्याला.
मोबाईल नंबर सांगा ना.
73501371.
या फायनल किती सांगणार ह्या जोडीची?
यांचे 75 आणि याचे 50.
75 आणि 50. काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली? 80,000. कुठले आहेत बैल? आडगावचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी? व्यापारी. दोनच आणले होते. यांची काय सांगितली? 1,10,000. हे कसे आहेत दाती?
आमचा पण फोटो घ्या, आमचा पण फोटो घ्या जरा. हां.
हा.
हां, सौदा चालू आहे, यांचा पण फोटो घ्या.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
नाही, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही घ्यायला आले.
शेतकरी. घ्यायला आलेत. कशासाठी? शेती कामासाठी.
शेतीसाठी.
पटले का नाही?
नाही अजून पडले.
अजून नाही पटले. कितीपर्यंत अपेक्षा आहे तुमची?
आमची आहे 70-75पर्यंत, पण ते आमच्या हिशोबात.
70-75 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
88603365.